जून महिन्यात मुंब्रा रेल्वे स्थानकावर एक भीषण अपघात झाला होता. हा अपघात जरी आठवला तरी डोळ्यासमोर त्याचं जिवंत चित्र अजूनही उभं राहतं. पण नेमका हा अपघात कशामुळे झाला होता आणि या अपघातात जबाबदार कोण होतं हे आता स्पष्ट झालेलं आहे. या संदर्भात अपडेट समोर आलेले आहेत की या अधिकाऱ्यांच्या, रेल्वे अधिकाऱ्यांच्या, अभियंत्यांच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झालेला होता आणि या संबंधित अभियंत्यांविरोधात, दोन अधिकाऱ्यांविरोधात आता मनुष्यवधाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. मध्य रेल्वे आणि GRP कडून ज्यावेळी कसून चौकशी करण्यात आली त्यावेळी अपडेट समोर आलेली आहे की कुठेतरी यांच्या निष्काळजीपणामुळेच हा अपघात झालेला होता. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळील तीव्र वळणावर 5 महिन्यांपूर्वी झालेल्या दुर्घटनेप्रकरणी रेल्वेच्या दोन अभियंत्यांसह इतर अधिकारी कर्मचाऱ्यांवर ठाणे रेल्वे पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. रेल्वे रुळांच्या दुरुस्तीचे काम वेळेत न केल्याने दोन लोकलचे डबे एकमेकांना जवळ येऊन ही दुर्घटना घडल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. एकीकडे रेल्वेने स्वतः चौकशी करून दुर्घटनेची कारणे शोधल्याचं स्पष्ट केलं असताना पोलिसांनी दाखल केलेल्या या गुन्ह्यामुळे केंद्र राज्य वाद निर्माण होण्याचे संकेत आहेत. मुंब्रा स्थानकाजवळ 9 जून रोजी सकाळी गर्दीच्या वेळी मुंबईकडून कर्जतला आणि कसाऱ्याहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या दोन जलद लोकलमधून 8 प्रवासी रुळावर तर 5 जण लोकलच्या डब्यात पडले होते. त्यात 5 जणांचा मृत्यू झाला तर 8 जण जखमी झाले होते. या प्रकरणी ठाणे रेल्वे पोलीस ठाण्यात अपमृत्यूची नोंद झाल्यानंतर या दुर्घटनेचा तपास रेल्वेच्या सहाय्यक पोलीस आयुक्तांकडे सोपवण्यात आला. तपासासाठी एक पथकही स्थापन करण्यात आले. या पथकाने घटनास्थळाचे CCTV कॅमेऱ्यातील चित्रीकरण तपासाहून साक्षीदारांसह जखमींचे जबाब नोंदवले. या तपासाबरोबरच नेमका हा अपघात कशामुळे झाला याविषयी अधिक माहिती देखील घेतली. रेल्वे पोलिसांनी VJTI कडून अभिप्राय मागवला होता. VJTIचा अहवाल तपासांती रेल्वे पोलीस अधिकाऱ्यांच्या तक्रारीनुसार senior section engineer Samar Yadav, assistant divisional engineer Vishal Dolas आणि इतर रेल्वेचे अधिकारी कर्मचारी यांच्या विरुद्ध BNS कलम 105, 125 अ, 125 ब, 3(5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या संपूर्ण प्रकरणानंतर मुंब्रा रेल्वे अपघात प्रकरणी रेल्वे पोलिसांकडून रेल्वे अधिकाऱ्यांवर निष्काळजीचा ठपका ठेवत गुन्हा दाखल झाला असताना मध्य रेल्वेने सावध पवित्रा घेतलाय. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागाने मुंब्रा घटनेची सखोल चौकशी केली असून यामागील कारणे शोधली आहेत. या मार्गावरील सेवा सुरळीत सुरू आहे असे मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी सांगितले होते. मात्र गुन्ह्यामुळे राज्य केंद्र यांच्यात वादाची चिन्हे होती.
आता यामागील कारण स्पष्ट झालंय की दिवा ते मुंब्रा रेल्वे स्थानक येथे किलोमीटर क्रमांक 40 ते 300 ते 4000 दरम्यान अफत्रू रूळ 4 येथील रूळ घासल्याने गाडीला धक्का जाणवत होता. तर 5 जून रोजी रूळ बदलण्यात आला, मात्र तेथे वेल्डिंग करून रूळ व्यवस्थित करणे आवश्यक असताना वेल्डिंग करण्यात आलेली नाही. यामुळे एक रूळ खाली तर एक रूळ वर राहिल्याने गाडीला धक्का जाणवत होता. रूळ क्रमांक 4 वरील गाडी रूळ क्रमांक 3 वरील गाडीच्या दिशेने झुकली आणि दोन्ही गाड्या एकमेकांच्या अतिशय जवळ आल्या असे तपासात उघड झाले. रेल्वे रूळ क्रमांक 3 आणि 4 मधील अंतर 4265 मिमी आढळून आले. अंतर कमी असल्याने आणि रुळांखालील खडी निघून गेल्याने दोन्ही गाड्या जवळ आल्या आणि हा भीषण अपघात घडला.
तर आता या दोघीही अभियंत्यांविरोधात गुन्हा दाखल झाल्याने कुठेतरी आता जे पीडित कुटुंबीय आहेत त्यांना कुठेतरी न्याय मिळणार का आणि याबाबत आता पुढे चौकशी केल्यानंतर या जे दोन अधिकारी आहेत त्यांना आता अटक करण्यात येईल का आणि अटक झाल्यानंतर आता कुठेतरी पीडित कुटुंबियांना न्याय मिळेल का हे बघणं आता सर्वांसाठी महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.